मित्रांनो, जय शिवराय. आज आपण आलो आहे खडकी पिंपळगाव हा किल्ला पाहायला, जो मंचरमध्ये आंबेगाव येथे आहे. यशवंतराव होळकर यांची समाधी आहे इथं आणि हा होळकरांचा किल्ला आहे हा. तर आपण आतमध्ये आलो आहे आणि आल्याल्याच हे डाव्या साईडला आपल्याला काही मंदिरं पाहायला भेटतात आणि सध्याला इथं बरेच लोकं राहतात आतमध्ये, त्यांनी घरं वगैरे केलेली आहेत. या उजव्या साईडला सुद्धा मंदिर आहे पहा, हे जुनं लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे आणि आतमध्ये किल्ल्यामध्ये बऱ्याच जणांनी घरं केलेली आहेत. हे पहा, या डाव्या साईडच्या मंदिरात आपण आतमध्ये आलो आहे आणि आत ते मंदिर आहे मारुतीरायाचं मंदिर आहे ते. आणि ही पुरातन अशी ही गणपती बाप्पाची सुद्धा इथं मूर्ती आहे. हे बघा, ही यात्रेमध्ये वापरली जाणारी ती काठी खूप मोठी आहे. हे बघा, हे गणपती बाप्पाची मूर्ती थोडीशी वेगळ्या शैलीमध्ये असं वरती तोंड करून असलेली आणि सोंड एका साईडला असलेली, हातामध्ये मोदक धरलेला. तर चला दर्शन घेऊयात आता आपण. आत्ताच आपण मारुतीरायाचं दर्शन घेतलं, त्याच्या शेजारीच हे महादेवाचं मंदिर आहे. हे पण जुनं आहे आणि नंदी पहा किती छान कोरलेलं आहे एका दगडामध्ये. खूप सुंदर असं कोरीव काम आहे हे नंदीचं. आणि हे मंदिर आहे, सध्या त्याची डागडुजी चालू आहे, काम चालू आहे बाहेर त्याचं. आणि ह्याच्यावरून दिसतंयच तुम्हाला. चला महादेवांच्या आता आतमध्ये गाभारामध्ये जाऊयात आपण.
बघा, हे लक्ष्मीनारायणचं मंदिर. तर हे सुद्धा पुरातन मंदिर आहे. दगडंसुद्धा पुरातन आहे त्याची, पण आजूबाजूला घरं वगैरे केलेली आहेत. तर बंद आहे मंदिर, आपण उघडूयात ते आणि आतमध्ये दर्शन घेऊयात. हे आतमध्ये मधमाशाचं पोळं आहे, त्यामुळे आपण काय आवाज करणार नाही आहे. हे जुनं भैरवनाथाचं मंदिर आहे आणि याचंसुद्धा आता काम चालू आहे, त्याचा जीर्णोद्धार चालू आहे. तर पूर्ण बंद आहे सध्या, आता आपल्याला आतमध्ये जाता येणार नाही आहे, पूर्णपणे बंद केलं आहे ते काम चालू असल्यामुळं. काय तिथे आहे का ते? आपण आलो आहे समाधीजवळ आणि इथं समाधी आहे त्यांची. हे बघा, हे इथं समोर समाधी आहे आणि त्या समाधीच्या तिथं सुद्धा एक लेख लिहिलेला आहे जुन्या काळामधला, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि समाधीच्या शेजारीच जवळ इथं एक मंदिर आहे महादेवाचं, तर तिथं पण जाऊन आपण आता त्यांचं दर्शन घेणार आहे.
हे बघा, इथं त्या समाधीच्या वरती तो लेक आहे. हे बघा, आणि आतमध्ये होळकरांची समाधी आहे. बघा, समाधीचं दर्शन झालं आपलं. इथं एक तटबंदी आहे आणि पलीकडेच नदी आहे आणि ह्या तटबंदीच्या चौकटीच्या वरती सुद्धा सेम तसाच लेक आहे, सेम त्याच प्रकारचा लेक आहे हा. हे बघा, इथून सुरुवात केली होती आपण व्हिडिओला. तर तुम्हाला हा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद. जय शिवराय.
किल्ल्याच्या जवळच एक 1.5 किलोमीटरवरती हे स्वयंभू असं नागेश्वर महादेवाचे पिंड आहे इथं, जी स्वयंभू आहे. आणि याचं वैशिष्ट्य असं की 12ही महिने या लिंगामधून पाणी बाहेर येत असतं. तर तुम्ही इकडं आला तर अवश्य इथं दर्शन घ्यायला या.